नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज खुरसणीपासून एक रेसिपी आणलेली आहे. वाटीभर अशी खुरसणी आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसते, काळी भोर अशी खुरसणी आहे. तीळ याला म्हणतात, काळे तीळ किंवा खुरसणी किंवा काराळे असे खूप प्रकारे नावं आहेत. जिकडे जाल तिकडे राज्यामध्ये तुम्ही पाहाल तर असं वेगवेगळी नावं आहेत त्याची. आणि ती आता मी अशी एक वाटी घेतलेली आहे. ती अशी एकदम मस्त ताटामध्ये घेऊन आपल्याला साफ करायची असे आहे, कारण त्याच्यात असे बारीक बारीक खडे असतात किंवा थोडा काही कचरा असतो, असं सगळं काढून घ्यायचं आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे, मी पहा एक वाटी असं खुरसणी घेतलेली आहे. ती एकदम स्वच्छ आणि मस्त साफ करून घेतलेली आहे पाखडून वगैरे. आता त्याच्यासाठी जिरं घेतलेलं आहे आणि मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण आणि खोबरं असं सगळं घेतलेलं आहे मी. आणि छान असं आपल्याला त्याच्यापासून एक चटणी बनवायची आहे. पहा, चटणी बनवायची म्हणजे कशी तोंडाला चव देणारी अशी बनवायची आहे. आणि आता आपण खोबरं घेतलेले आहे, ते छान आता कापून घ्यायचं आहे. कापल्यानंतर आपल्याला सगळं हे भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. खुरसणीची चटणी ही तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता. अशी केल्यानंतर अशी आपल्याला एक दोन महिने टिकणारी अशी खुरसणीची चटणी आहे. पहा, आता मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला छान असं खुरसणी भाजून घ्यायची आहे. एकदम असं क आपल्या दाताखाली आलं का खमंग असा सुगंध सुटला पाहिजे, अशी आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे. इतकी सुंदर होते ही चटणी का तुम्ही कुठे फिरायला जाताना किंवा असं घरी तुम्ही करून ठेवली तर कधी भाजी नसताना सुद्धा ही चटणी आपण भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकतो आणि तुम्हाला भाजीचीही गरज नाही लागणार अशी ही चटणी होणार आहे. वरण भातासोबतही छानच लागते ही चटणी आणि मस्त अशी खमंग आपण परतून घेतो ती. छान असे त्याचं सुगंध सुटलेला आहे भाजताना, पाहू शकता अशी खरपूस भाजून घेणार आहे मी. आणि भाजून झाल्यानंतर आपण थंड करायला ठेवणार आहे थोडी. पहा, आता छान सुगंध सुटलेला आहे भाजताना त्याचा आणि भाजून होणार आहे ती आता व्यवस्थित मस्त. मी तुम्हाला थोडीशी अशी खाऊन दाखवते जराशी, कशी आत दाताखाली आली का मस्त त्याची चव येते, अशी तुम्हाला मी दाखवणार आहे.
पहा, आता थोडीशी अशी घ्यायची भाजताना आणि खायचं आणि बघायचं आपल्याला व्यवस्थित छान असं लागली पाहिजे खरपूस, तर समजायची आपली खुरसणी भाजून झालेली आहे. आणि हे खुरसणी छान असे त्याचं तेलही निघतं, ते तेल आपण भाज्यांनासुद्धा वापरू शकतो. आणि हे ही अशी आपण चटणी बनवली तीसुद्धा आपण भाजीमध्ये घालून करू शकतो भाजी. अशी आपली खुरसणीची चटणी होणार आहे. भाजून झालेलं आहे छानपैकी खरपूस. आता आपण खोबरं घालून घेणार आहे, सगळं काढून घेणार आहे आणि थंड करून घेणार आहे खुरसणी. आणि आता खोबरं घालून घेऊ. पहा, खोबरंही छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि ही खुरसणीची चटणी तुम्ही कुठेच गेलात किंवा गावाला तर आमच्या असं शेताला गेलं का सुद्धा घेऊन जातात, कारण पावसाळ्यामध्ये भाज्या गावाला भेटत नाही जास्त, म्हणून हे अशी खुरसणीची चटणी म्हणा, लोणचं म्हणा असं घालून ठेवतात गावाला छान असं. आणि पावसाळ्यामध्ये खूप उपयोगी पडते ही चटणी. अशी करून ठेवली का शेताला न्यायला म्हणा किंवा असं घरी पण पटकनी आपल्याला शेतात कामं असतात भरपूर गावाला. आता खोबरं भा भाजून झालेलं, आता मिरच्यासुद्धा छान परतून घ्यायच्यात त्याच्यामध्ये. आणि असं ही आपली चटणी तयार करणार आहोत खायसाठी मस्त. आता जिरं घालून घेणार आहे आपण, ते सुद्धा छान खमंग परतून घ्यायचं आहे आपल्याला. मैत्रिणी, ही चटणीचं वैशिष्ट्य एवढंच आहे का तुम्ही कितीही दिवस ही स्टोरेज करू शकता. ही चटणीचं वैशिष्ट्य मेन आहे. आणि आता लसूण घेतलेला आहे तो सुद्धा मी पाकळ्या अशाच फक्त सोलून नाही घेतल्या, त्याच्यावरती साल ठेवलेली आहे, फक्त मोठा कांदा होता त्वचा पाकळ्या फक्त वेगळ्या करून घेतलेल्या आहे. आणि तो सुद्धा असा खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला. भाजून हे सगळं याच्यासाठी घ्यायचं आहे कारण आपल्या पाण्याचा जरासुद्धा अंश त्याच्यात टाकायचा नाही. पाणी जर लागलं तर मिरची किंवा चटणी जास्त दिवस टिकत नाही. आणि तेल घालून घ्यायचं आहे, तेलाने छान त्याचा खरपूसपणा भाजून होईल. पहा, असं मंद आचेवरती किंवा ह्याच्यावरती भाजायचं आहे. फास्ट गॅसवर भाजलं तर मिरच्या जळतील आणि त्याचा खरपूसपणा येणार नाही, असं जळका जळका वास येईल आपल्या चटणीला. म्हणून मंद आचेवरती आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. पहा, छानच चटणी होणार आहे आपली असे भाजल्यानंतर. पाहू शकता तुम्ही, मस्तच होणार आहे. आता आपण सगळं भाजल्यानंतर छान असं थंड करून घ्यायचं आहे. छान भाजून झालेलं आहे हे.
पहा, आता मी हे थंड करायला ठेवू आणि खुरसणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेली आहे. ती पहिली आपण कोरडीच वाटायची आहे, नंतर आपण हे मिरच्या आणि हे वाटून घ्यायचं आहे. कोरडी वाटल्यानंतर छान खरपूस अशी बारीक होते, कारण पाणी वगैरे घालायचं नाही. तीळ आहेत छोटे छोटे, ते असेच खरपूस भाजून घेतले आणि असं वाटलं का पटकन वाटले जातात, म्हणून आपण कोरडेच वाटून घ्यायचं आहे. आता आपण हा मिरच्या आणि खोबरं घेतलेलं आहे ते छान आता वाटून घेऊ त्याच्यामध्ये. ते सुद्धा बारीकच वाटायचं आहे छान असं, आणि मोठं ठेवायचं नाही कारण आपल्याला चटणीमध्ये छान घोळलं गेलं पाहिजे मिरची, लसूण आणि हे जिरं हे छान असं बारीक झालेलं आहे. आता आपण मीठ घालून घेऊ त्याच्यामध्ये चवीनुसार. मीठ थोडं जास्त घालायचं आहे कारण आपल्याला चटणी जास्त दिवस टिकायला पण हवी आणि ह्या लवंग्या मिरच्या आहेत तिखट असते, त्याच्यामुळे मीठ थोडं जास्त घातल्याने तिखटपणा कमी लागतो आपल्याला आणि चव पण जास्त चांगली देते, मस्त टेस्टीच लागते चटणी. असं सगळं घालून घ्यायचे परत आपल्याला त्याच्यामध्ये खुरसणी बारीक केलेले आणि एकजीव आपल्याला करायचा आहे चटणीचा. एकजीव झाल्यानंतर छान ती सुगंध सुटलेला आहे, मी वाटून घेतलेला आहे त्याचा. पहा, आता परत एकदा आपण मिक्सर फिरवून घेऊ, म्हणजे छान असं एकत्र चटणी आपली होईल. आता मी पॅन ठेवलेला आहे मगाचच ते, त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल घातल्यानंतर थोडं गरम झालं का आपला हा चटणी बनवलेली आहे ती सगळी घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये आणि छान मंद आचेवरती आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे परत. पहा, तुम्हाला असे आवडले ते रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मैत्रिणींनो, ही चटणी इतकी सुगंध सुटलेला आहे त्याचा. आता मी खरपूस भाजून घेते त्याचा. असं वाटतंय बघता क्षणी मला असं वाटतंय तोंडाला पाणी सुटल्यासारखं झालेलं आहे. खूपच सुंदर झालेली, अप्रतिम झालेली आहे. आपण एकच्या ऐवजी दोन चपात्या नक्कीच याच्याबरोबर खाऊ शकतो किंवा भाकरही छान मस्त त्याच्याबरोबर खाऊ शकतो. अशी तुम्हाला आवडली तर करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी ही खुरसणीची चटणी झालेली आहे, तुम्हाला आवडली आणि करून पहा आवडली तर, आणि मला सबस्क्राईबही करा. पहा मैत्रिणींनो, अशी चटणी दोन तीन महिने टिकणारी आपली तयार झालेली आहे. छान अशी आपण खरपूस भाजून घेतलेली आहे. आता आपण काढून घेऊ, थंड करून घेऊ छान. आणि थंड झाल्याशिवाय आपल्याला भरायची नाही आहे, स्टोरेज करून ठेवायची नाही आहे, कारण थंड झाल्यानंतरच स्टोरेज केल्यानंतर ती आपल्याला जास्त दिवस टिकते.
पहा किती सुंदर कलर आलेला आहे आणि तेवढी खमंगही तेवढीच झालेली आहे. आणि हे तीळ आहेत, ह्या तिळाने आपल्याला मस्तच चव देणार आहे. कारळे किंवा म्हणू शकतो खुरसणी म्हणू शकतो. असे हे का खुरसणीची चटणी तयार झालेली आहे. आपण स्टोरेज करून ठेवू आता. अशी एक काचेची बरणी घेतलेली आहे. पहा, ती तिच्यामध्ये मी स्टोरेज करून ठेवते ती आणि आपण कितीही दिवस ही चटणी खाऊ शकतो. बाय मैत्रिणींनो, पहा करून तुम्ही.